तर ही माझ्या मैत्रिणी आहेत दोघी, आई म्हणा मैत्रिणी म्हणा. आणि यांना तर म्हणजे काय म्हणू, माझे वडील म्हणा, काय म्हणायचे म्हणा, पण माझं हे कुटुंब आहे आणि इतकं जवळचं आहे.
हो, हो.
आणि माझ्या आईच्या डोळ्यात पाणी येते, कारण सुख दुःख ऊन सावली यांनी सगळं बघितलेलं आहे. आणि यांचे खूप चांगले मार्गदर्शन आहेत माझ्यासाठी. नेहमी मला चांगलं मार्गदर्शन करतात की ज्योती तुला असं करायचं आहे तसं करायचं आहे. आणि मी खरंच ते माझ्या ह्याच्यामध्ये घेते विचारामध्ये जरा, आणि तसं मी करते. तर मला नेहमी त्याचं चांगलंच हे मिळाले. तर मी खरंच माझ्या आईला धन्यवाद म्हणेल.
पुढे हां.
आज मला भेटायला आली आहे आणि डोळ्यात पाणी आणले नाही. मुलगी दिसते का रडताना तुमच्यासमोर? नाही रडायचं. तर ही एक आई आहे. <laughs> खूप म्हणजे भावूक आहेत माझी आई. एक तर निघून गेली आणि कुठेतरी वाटतं वडिलांचं प्रेम मिळावं खूप सारं.
नक्कीच.
हे खूप दिवसापासून जी माझी म्हणजे इच्छा आहे. मीच देवाला म्हणले की पुन्हा जन्ममध्ये पण खूप छान आई वडील प्रेम करणारे मला पण भेटू दे. आणि
नाही, नाही, आहेत आणि आमचे आशीर्वाद आहेत.
ही आहेत आई बाप की माझ्यावर खूप प्रेम करतात. तर तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम सदैव माझ्या बरोबर राहू द्या, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हाला देव खूप आनंदी सुखी ठेवो. काय तर आजचे माझे हे पाहुणे आहेत. <laughs> तर मला खूप आनंद झालाय.
पाहुणे नाही, घरचे आहेत.
घरचे आहे.
घरचेच आहेत, माझ्या घरचेच आहेत ते, तर बाहेरच निघून गेल्या.
घरचे आहेत सगळे.
आणि तुम्ही इतकं छान कार्य करताय आणि देवकार्य आहे, हे ही खरी देवपूजा आहे. आणि त्यासाठी उदंड आयुष्य मिळू दे आणि छान आणखी खूप चांगलं काम हो.
तर ही लोक आहेत मला पुढं घेऊन जाणारे. मी नेहमी म्हणजे आता म्हणतील की सगळे रडल्यात आई, पण हा खरा मला आशीर्वाद आहे आणि ह्या का आशीर्वादामुळे मी काम करते. धन्यवाद तुमचे.
असंच होईल सगळं चांगलं तुझं.
<laughs> नक्की.
चल.
कोथिंबीर आणले, मग अशी बाहेर गेले होते तर म्हटलं दोन गड्ड्या घेऊन यावं कोथिंबीरच्या. आणि आपल्या वत्सला आजी खूप छान भाजी निवडतात, म्हणजे म्हणून वत्सला आजीला बसवले, कारण वत्सला आजीचं काम इतकं स्वच्छ असतं.
हो.
काय हा
हो. हा, छान की कोथमीर निवडते मी बी. आणि आता आहे पावसा पाण्याने जराशी जास्त, कारण नाही थोडं चिकूल माती लागलेली असते.
खराब झाले का? चहा पिला का? दिला होता का वैशालीने चहा?
पिले ना, चहा पिले.
वैशाली चहा झाला का? दिला का सगळ्यांना चहा
होय, झाला ना चहा.
सगळ्यांना दिले.
दिला? हां.
मी इकडून घेतला.
ते भाज्या महाग असतील ना पितृपक्षामुळं?
पितृपक्षामुळे भाज्या महागायता.
लय महाग आहे.
टमाटे परत महागले, साठ रुपये किलो झालेत.
मी तेच म्हटलं,
बघ.
सगळ्या भाज्या महागल्यात अजून.
हा.
बघवा मिरच्या त्यानं होत्या का ग आपल्याकडे हिरव्या?
वाटलंच मला पितृपक्षामुळे भाज्या महाग असतील. हा, हिरव्या मिरच्या
नाही.
मग ते फोन पण नाही करणं झालं मला, जेवढं दिसलं तेवढं मी घेऊन आले.
बरं झालं, बरं झालं, छान झालं.
आ लसूण तर चारशे रुपये किलो झाला, तुला सांग शंभर रुपये पावशेर, चारशे रुपये किलो लसूण. मग थोडं थोडं चाललंय भाजीला, कडधान्य पण आहे. असं चाललंय स्वयंपाक. मेथीची भाजी पण होती, पंधराला गड्डी होती मेथीच्या भाजीची. काय म्हणते म्हणून आजी?
भाजी तोडायला.
भाजी तोडायला आली, तुला खाली बसता येतं का? हिला पण करमत नाही बघा वरी बसून, हिला पण काहीतरी करा वाटतं. कुणी बोलवलं तुला?
मीच मनाने आले.
तूच मनाने आली. खाली वरी खाली वरी. काय चाललंय मग? संध्याकाळचा टाइम आहे. हा काहीतरी देवाचं नाम घ्यावं म्हणावं. हा
आताच म्हणून आल्या
वरी वरी काय चाललंय मग? चहा वगैरे देऊन झालाय वैशालीचा. तुमच्या बरोबर विठ्ठल विठ्ठल राणी पण करतेय का? नानू तू पण विठ्ठल विठ्ठल करतेय? तुझ्यासारखीच आहे. आणि आम्हा काय करते? आबा आम्हाला कप धुवायला लावलेत आज? आम्हाला कप धुवायला लावले?
नाही, तीच गेली मनाने.
आ
आम्ही नाही कुणी जा म्हणलं, तीच गेली मनाने.
आम्हाला कप धुवायला लावले
नाही नाही नाही, तीच गेली मनाने आई. आम्ही नाही आम्ही नाही सांगितलं.
काय ना?
तीच गेली मनाने, आम्ही नाही जा म्हणलं तिला.
बघा आम्हा पण काम करते आपली. हा विठ्ठल विठ्ठल करतात. आणि ताई आजोबा काय चाललंय? विठ्ठल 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 विठ्ठल. मंगलमावशी हरिपाठ म्हणते का?
हा,
म्हणला का पूर्ण?
पूर्ण म्हणा, अर्धा म्हण.
अर्धा नाही म्हणायचा, पूर्ण म्हणायचा हरिपाठ.
आता मग घेईल नंतर. हा
मग वाच मग पूर्ण. सकाळी संध्याकाळी चहा पिऊन झालं की हरिपाठ म्हणायचा आणि पूर्ण म्हणायचा, अर्धा नाही म्हणायचा.
हा हा. तिकडे गेली. सुंदर ते ध्यान उभे सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी असं मोठ्याने म्हणायचं. काशे पितांबर नंतर याची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवण कंठी कौस्तुभे मणी विराज.
थांबा की तिनं म्हणालेलं ऐका.
तुका म्हणे माही
माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. देवी द्वारी क्षणभ उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
अम्मा इकडे आ,
असून या संसारी जीवे वेगू करू वेदशास्त्र उभारी बाह्य
बस खुर्चीवर, बस तिथं बस.
ज्ञानदेवे म्हणे व्यासी व्यासी याच्या
पूर्ण म्हणायचा मंगलमावशी हरिपाठ आणि मग विठ्ठल विठ्ठल म्हणायचा.
पुन्हा द्वारकेचा राणा पांडव गडी चहुवेदीचे ज्ञान साई शास्त्री अठराही पुराण हरीशी ध्यान म्हणून निमित्त तैसे जे अनंत वाया वाया व्यर्थ केले सांडून एक हरी आत्मा जीवन
ऐका तुम्ही सगळेजण. ही संध्याकाळची वेळ आहे, चहा वगैरे पिऊन असं बसून थोडंसं रोज म्हणतात संध्याकाळी, तेवढंच त्यांच्या मनाला आणि आपल्या मनाला बी समाधान खाली की काहीतरी करतात वरती म्हणून. छकुल्या गार लागते का तुला? स्वेटर घाल ना तुझं बारकं, कुठे आहे? आहे ना? हा घाला. मृदुला आजी, वत्सला आजी आल्यात, कारण थोडंसं वैशालीला बरं नाही म्हणून भामा इथं बसलेले, इकडं वैशाली आहे. आणि तिला अचानक असं झालं की चक्कर आली आणि थोडंसं मळमळ वगैरे करत होतं, डोकं दुखत होतं. तर रात्रीचे बारा वाजता आहेत आता आणि हे असं कधी पण काय पण कुणाला पण होतं. आपण पहिलं बघूया बी पी, कारण ही मशीन आपण आपल्या घरी आणून ठेवलेली आहे आश्रमात. पटकन कुणाला संध्याकाळी काय झालं तर आपल्याला बघता यावं. हं, व्यवस्थित आहे वैशू बी पी. हां तुझा एकशे चोवीस आहे. हां काय व्यवस्थित आहे, आता काळजी नको करू. मी तिला दिलेला आहे ग्लुकोन डी प्यायला आणि थोडीशी साखरेची चिमट दिली होती. ती म्हणत होती धडधड पण करते थोडंसं ताई. खूप अशक्त होती, आता जरा तब्येत तरी तिची चांगली झाली आहे बिचारीची, आहे का नाही? तर हे बघा कसे घाबरून बसले चितागती इकडं. काय नाही, चांगली आहे वैशाली, हां व्यवस्थित आहे. दुखतच असते, काय ना काही होतच असते, एकदम व्यवस्थित आहे. हं, वैशू काढू का आता मी?
हो कडं.
हां. तर आज सकाळचा नाश्ता आपल्याला कोमलताई दीपक ताकवले यांच्या वाढदिवसानिमित्त आहे, म्हणजे कोमलताईंचा वाढदिवस आहे. तर त्या निमित्ताने तुम्हाला वडापाव आणि केक दिलेले आहेत सगळ्यांना. कोमलताई खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद.
सगळ्यांचा आशीर्वाद.
आणि मृदुलाजी, कुठलं गाणं म्हणायचं कोमलताईसाठी? बार बार दिन आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ए मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to कोमलताई, happy birthday to, happy birthday कोमलताई. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. हीच सगळा आशीर्वाद ह्या आजी आजोबांकडून तुम्हाला आहे. आणि धन्यवाद, तुम्ही जे आमच्या आजी आजोबांसाठी नाश्ता दिला आणि त्यांना जे आवडते नाश्त्याला ते आम्ही आणलेलं आहे. अं, छोटेसे केक आहेत आणि गरम गरम वडापाव. तर चला, असाच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेटू पुढच्या व्हिडिओ. आमचा व्हिडिओ काय पहा, लाईक करा, कमेंट करा, आमचा व्हिडिओ चांगला.
<laughs> धन्यवाद.